तर बघा, आज बनवत आहे मी तिळाची चिक्की. तर जे पांढरं तीळ असतात का नाही आपलं, ज्याचा उपयोग आपण संक्रांतीच्या वेळेस जास्त करतो, तर त्या तिळाची मी आज चिक्की बनवत आहे. आणि हे बनवायची एकदम साधी सोपी पद्धत आहे. त्यासाठी बघा मी गूळ घेतलेला आहे आणि पावशेर तीळ घेतलं या आणि पावशेरच गूळ पण आहे. तर हे एकदम परफेक्ट माप बसायला पाहिजे, त्याशिवाय चिक्की व्यवस्थित जमत नाही. तर बघा असं एक 10 मिनटं मी बारीक गॅसवरती खरपूस असं तीळ भाजून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये 2-3 चमचे तुपाचं टाकलेलं आहे. आणि जो किसलेला गूळ आहे ना, किसून घेतलेला आहे मी गूळ. तुम्हाला कापून घ्यायचा आहे तर घ्या, पण किसून घेतलेला अतिउत्तम. हे बघा, तो जो गूळ आहे तो त्या गरम तुपामध्ये टाकलेला आहे. आता तोपर्यंत इकडं पोलपोटाला थोडंसं 2-4 थेंब मी तुपाचं टाकलेलं आहे हे काय इकडं. आणि तसंच तोच हात त्या लाटण्याला पण फिरवायचा वाईस. आता हे कशासाठी करते मी ते तुम्हाला पुढं दिसेलच. तर इकडं चिक्की करायचं म्हणलं ना तर पाक एकदम परफेक्ट जमला पाहिजे. पाक जर परफेक्ट जमला नाही ना तर चिक्की मग बिघाडती. तर पाक आपला मस्त जमला पाहिजे. तर इथं सारखा हलवायचं चालूच आहे माझं इकडं गुळण हे आपलं गूळ गरम करायला ठेवलेलं ते हलवायला चालूच आहे. तर आता ह्या बघा, आता हे पाक परफेक्ट कसा काय झाला हे कसं ओळखायचं, तर ह्या बघा मी ना बघूल्यात थोडं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा 2-3 थेंब पाकाचं टाकायचं त्याच्यामध्ये. आता ज्या पण वेळेस आपण ते तुकडं काढलं ना त्यातलं टाकलेलं हे 2-4 थेंब, जर हे कडक झालं ना, कडक दगडासारखं, तर समजायचं आपला पाक परफेक्ट झालेला आहे. ह्या बघा टणकेने आवाज येत नाही येणार तुम्हाला आवाज टणकेने, कारण की मी तो आवाज बंद केलेला आहे. आणि जर पाक आपला परफेक्ट नाही नसेल ना झाला तर ते मऊ मऊ लागतं, मऊ हाताला लागतं, तर समजायचं पाक आपला परफेक्ट झाला नाही. तर माझा आता पाक परफेक्ट झालेला आहे, एकदम गुळाचा पाक मस्त झालेला आहे. तर आता काय करायचं, ही प्रोसेस इतकी लगबगीने करायला लागते या का, तर गार झाला ना ह्यो पाक सगळा आळून बसतो, म्हणजे एकदम दगडासारखा कडक होतोय. त्यामुळं मग आता मी काय करते, गॅस बंद करते. गॅस बंद करून जे तीळ आहेत ना आपलं, तर हे तीळ ह्याच्यामध्ये टाकायचं आणि एकदम एकजीव करायचा. पण हे प्रोसेस लय गडबडीने करायला लागते या, म्हणजे हे 2-3 मिनिटाच्या आतमध्येच सगळी प्रोसेस आपली उरकली पाहिजे, असं गडबड करायला लागते या. तर बघा आता पाक परफेक्ट झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हे जे मिश्रण आहे, जे तीळ होतं आपलं, ते टाकलेलं आणि एकत्र एक जीव त्याचा केलेला आहे. आता ते एक जीव झालेला, त्याची पण लय गडबडीने प्रोसेस करायला लागते. ते सगळं पोलपोटावरती काढून घेतलं आणि काढून घेऊन लाटलं. पण माझा प्रॉब्लेम हा झाला की मला जे जे आपलं कापायचं आहे ना, तेच लवकर गावत नव्हतं. तर ते बळबळ गावलं, तर त्यामुळं मला इतका त्रास झाला ते हे काय असं तुकडं करताना. तर हे काय ते गावतच नव्हतं ते कापायचं. मग कसं तरी कापलं, कारण ते लाटल्यावरती एकदम कडक हो झालेलं ते कडक. कारण जे आपण वेळेस गरम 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 पटक्याने तुम्ही लाटा बरं का, करायचं असलं ना तर पटक्याने लाटा. ही प्रोसेस लय लवकर करायला लागते गडबडीने. ह्या बघा, ह्यो चमचा गावतच नव्हता लवकर. हा चमचा डायरेक्ट दिवाळीलाच काढते मी शंकरपाळ्या करायला. त्यामुळं हे कापायला मला लय जड गेलं, सुकलं ना ते.
तर हे बघा, थंड झालेलं आहे बरं का. आणि हे बघा, अशा पद्धतीने हे बघा, तुकडं पण एकदम मस्त पडते. तर ठीक आहे. तर हे बघा, आपली झालेली आहे तिळाची चिक्की. ह्याच्यामध्ये काढून ठेवली आहे गमिल्यामध्ये छोट्या. आणि ही गमिल्यामध्ये का ठेवली काढून, तर ही काही जास्त वेळ राहणार नाही का, तर पोरं लगेच खाऊन टाकतात. अशा काही वस्तू केली ना मी घरामध्ये की पोरं ठेवत नाहीत, पोरं लगेच खाऊन टाकतात. त्यामुळं मग मी आहे ना डब्यात न ठेवता हेतच ठेवते वरच्यावर, कारण पोरांना परत त्यांना उघडून द्या डबा सारखा सारखा, त्यापेक्षा आपली अशी ठेवली ना, ह्याच्यावरती एखादी प्लेट ठेवायची, पोरं खात्यात त्यांच्या मनाला वाटेल तेव्हा. तर ह्या बघा, मस्तपैकी आपली झालेली आहे चिक्की अशी. ह्या बघा, तर कॅमेऱ्यात कदाचित तुम्हाला वेगळी पण दिसत असेल, पण कलर बिलर एकदम मस्त परफेक्ट आलेला आहे. कॅमेऱ्यात नाही एवढा स्पष्ट डार्क दिसत नाही कलर. आणि मी ह्याला आहे ना काळा गूळ नाही वापरला, तर काळा गूळ जर वापरला असता ना तर अजून कलर मस्त मस्त आला असता. काळा गूळ नव्हता माझ्याकडं, माझ्याकडं घरात जो गूळ होता ना पिवळा, त्याच्यामध्येच बनवलेली आहे मी ही चिक्की. आणि जे आपलं हे असतंय ना, तीळ असते ना, ते फक्त विकत आणलं होतं, नाही तर गूळ माझ्या घरातच होता. त्यामुळं मग म्हणलं जाऊ दे आता गूळ हे तर आपलं हे आणावं, काय ते तीळ आणावं आणि त्याची बनवावी चिक्की आणि तुम्हाला पण दाखवावी कशी आपली साध्या सोप्या पद्धतीने मस्तपैकी बनवलेली आहे चिक्की. आणि ही आपल्याला आपण तीळ असं काही खात नाही ना, आणि गूळ पण आपल्या शरीरासाठी चांगलाच असतो या. मग असं काय करून जर मुलांना पण दिलं ना, आपण एक दोन तीन खायच्या त्यातल्या. तर बघा, तुम्ही पण नक्की करून बघा. आपण असं नाही काय की संक्रांतीला जास्त करून असे चिक्क्या हे करतात, तर पण माझं नसते तसं काय वाटलं ना खाऊ, जर पोरं सारखे विकत जाणत असले ना दुकानातनी, तर मग ते आपण घरीच बनवून द्यायचं ना पोरांना, मनसोक्त खाता पण येतं या, आणि बाहेरचं म्हणजे खाणं टाळल्या जाते. घरातच बनवून दिलं पोरांना तर ते पोरं चांगलं पण आहे, घरात मध्ये बनवून दिलेलं अतिउत्तम आहे. ते जास्त करून मी बाहेरचं न का पोरांना खायला देता, मी जास्त करून असं काही गोष्टी घरातच बनवते आणि बनवते, पण तुम्हाला व्हिडिओद्वारे नाही दाखवत, कारण एवढी घाई गडबड असते ना माझ्या पाठीमागं, म्हणजे लय गडबड असते, त्यामुळं काही दाखवू शकत नाही. चला, एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. पुन्हा भेटूया एका परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.